नमस्कार मंडळी, काल आंतरवाली सराटी येथे जरांगे पाटलांची सभा झाली, बैठक झाली. सर्वप्रथम ही बैठक फेल झाली का? तर माझं असं स्पष्ट मत आहे की ही बैठक फेल नाही, कारण जरांगे पाटलांनी आजपर्यंत जे काही कार्यक्रम घेतले, बैठका घेतल्या किंवा जे काही असेल ते आपण पाहतोय की आजपर्यंत फक्त जरांगे पाटील बोलत होते आणि मराठा समाज ऐकत होता. काल 24 तारखेला आंतरवाली सराटीमध्ये मराठा समाजसुद्धा बोलता झाला आणि त्यांना बोलायला संधी भेटली. जरांगे पाटलांनी बोलायला त्यांना सांगितलं आणि समाजाने सांगितलं, जरांगे पाटलांना ऐकलं. त्यामुळे ही बैठक फेल म्हणता येत नाही. समाजाची का भावना आहे ती भावना पाहून जरांगे पाटलांनी दोन पावलंसुद्धा मागच टाकली आणि सांगितले की तुम्ही गावाकडे जा आणि गावात जाऊन आपल्या समाज बांधवांची मतं घ्या. इतरही जाती धर्मातील जी काही लोकं आहेत जे तुम्हाला सपोर्ट करू इच्छित आहेत त्यांची मतं घ्या आणि ठरवा की तुम्हाला अपक्ष उमेदवार द्यायचा आहे का, द्यायचा आहे तर मग कसा द्यायचा, काय काही नाही. तुमचं जे काही मत असेल ते शॉर्टमध्ये मत मांडून तुम्ही एक व्यक्ती आंतरवाली सराटी येथे येऊ शकता. कुण्या काय माध्यमातून असेल नाही त्यांच्यापर्यंत ते पोहोचलं पाहिजे. त्यामुळे ह्या बैठकीला फेल म्हणता येणार नाही. ही बैठक सक्सेसफुलच ठरली आणि यातलं जे काही आउटपुट आहे ते दिसतंय. सर्व राजकीय पक्ष त्या अवतीभोवती आपल्या राजकारणाची गंत मारतात. त्यामुळं विशेषत्वानं ही बैठक यशस्वी ठरली असं म्हणता येऊ शकतं आपल्याला. त्यानंतर कालच्या बैठकीमध्ये जो जरांगे पाटलांनी घेतलेला स्टँड आहे, ते नेहमी सांगत होते की राजकारण हा माझा भाग नाही, परंतु आपण असं आतापर्यंत गृहीत धरलं असेल मराठा समाजानं किंवा महाराष्ट्रातल्या लोकांनी की हे उगाच स्टंट मारत असतील, परंतु काल त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की मी राजकारणामध्ये येणार नाही आणि राजकारण हा माझा भाग नाही. आणि त्यांनी कारणसुद्धा सांगितलेलं आहे की जरांगे पाटलांनी असं का सांगितलं, त्याचं कारण असं की त्यांनी सांगितलं की मला मराठा समाजामधले जे काही सगळेच लोक आहेत, जसे की मराठा समाज प्रत्येक पक्षाचं काम करतो आहे, भाजप असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, महाराष्ट्रातल्या सर्व पक्षामध्ये मनसे असेल, सर्व पक्षामध्ये मराठा समाज आहे. त्या सर्व पक्षामधल्या मराठा बांधवांची मला गरज आहे. त्याचबरोबर जे शेतकरी आहेत, शेतमजूर आहेत त्यांची मला गरज आहे. जे व्यावसायिक आहेत, नोकरदार आहेत त्यांची मला गरज आहे. एकूण काय तर मराठा समाजामधून जे जे कोणी सर्व लोक आहेत त्या सर्वांची मला गरज आहे आणि कुणाच्या भावना दुखवू नयेत या हा सगळा एक दृष्टिकोन समोर ठेवून त्यांनी निर्णय घेतला की मी राजकारणामध्ये येणार नाही आणि त्यांचा निर्णय तो योग्यच आहे. तरी मराठा समाज आणखीही हट्ट करू नये की तुम्ही राजकारणामध्ये यावं. येणाऱ्या काळामध्ये काय ठरेल त्यावेळेला कळणार आहे, परंतु आज जर स्थितीमध्ये त्यांनी जे काही निर्णय घेतला तो या अँगलनं घेतलेला आहे आणि त्यासाठी समाजामधून त्यांचं कौतुकसुद्धा होतं आहे. त्यानंतर आणखी एक प्रश्न उपस्थित होतोय की उमेदवार एकच का? आत्तापर्यंत त्यांनीसुद्धा काही भाषणामधून सांगत होते की एखादा उमेदवार जर थांबला, एखादा नातू थांबला तर म्हातारा माणूस जाईल संध्याकाळी 3 वाजेपर्यंत त्याला तीस त्याचं चिन्ह सापडणार नाही, मग बाकीच्या लोकांनी मतदान केव्हा करायचं, किंवा मग फॉर्म भरायला गेल्याच्यानंतर 1000 लोक आपलेच थांबले तर ज्यांना फॉर्म भरायचं त्यांना फॉर्म भरायला मिळणार नाही. पण हा सगळा एक विनोदाचा भाग होता असं आपण म्हणू शकतो.
कारण त्यांनी काल सांगितलं की जर आपण प्रत्येक गावातून एक उमेदवार दिला तर मताची विभागणी होईल आणि ती रास्त आहे आणि त्यामुळे एक उमेदवार देणं योग्य राहील. आता ह्याच्यामध्ये एक उमेदवार देत असताना त्या त्या भागातील, त्या त्या जिल्ह्यातील लोकांनी ठरवायचं आहे की आपल्याला उमेदवार कुठला द्यायचा आहे आणि त्या अनुषंगाने चर्चा करायची आहे. आणि त्यामुळं अंतिम निर्णय हा समाजाचा असणार आहे, तो ऐकून मग त्यावरती काय हे जरांगे पाटील सांगतील. आणि त्यामुळे हा जो एक उमेदवार आहे तो एक उमेदवार दिल्यामुळे एक खट्टा आपलं मतदान पडेल. आणि ह्याच्या मागाला दुसरा विशेष असा भाग असा आहे की जर एक खट्टा मतदान पडल्यामुळं जर या मताला सरकार भीत असेल तर मराठा समाजाचं सुद्धा एक खट्टा मत पडलं पाहिजे आणि त्या मताची किंमत व्हावी, मराठा समाजाची सुद्धा किंमत व्हावी. या अनुषंगाने एक खट्टा मतदान पडण्यासाठी एक उमेदवार उभा करणं गरजेचं आहे, त्याच्या पाठीमागं सुद्धा उभं राहणं गरजेचं आहे आणि त्या हिशोबानं हा एक उमेदवार उभा करावा असं त्यांचं मत आहे आणि ते रास्त पण आहे. त्याचबरोबरनं पूर्ण महाराष्ट्रातल्या 48 जागावरती मराठा समाजाच्या वतीनं जे काही 48 उमेदवार उभा राहतील ते सर्व मराठा उभा करू नयेत, सर्व जाती धर्मातील लोक घ्यावीत. ह्या मागला एक महत्त्वाचा उद्देश असा की पूर्वीपासूनच मराठा समाज सर्व जाती धर्माला सोबत घेऊन चाललेला आहे, सर्वांमध्ये मिसळलेला आहे. अजूनही गाव पातळीवरती आपण सगळेजण कुठलेही कार्यक्रम असतील, कोणाचं लग्न असेल, काही मोठे कार्यक्रम असतील, अगदी शेतामध्ये का आपण जे सोयाबीनचे गुत्ते घेतो, गुत्ते काढतो, ह्याच्यामध्ये कुठल्या विशेष जातीचे लोक नसतात, सगळ्या जाती धर्मामधला एक टप्पा असतो आणि ते काम करत असताना सगळ्या जाती धर्मातल्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाऊन काम करतात. त्यामुळे एकोपा आहेच खालच्या लेवलला. आणि मग हे राजकारण करताना सुद्धा मराठा समाज एकटाच काही तर करतोय असं वाटायला नको आणि त्यामुळे सगळ्यांना सोबत घ्या, जे जे येतील ते, मग ते SC, ST, OBC, Maratha ह्या सर्वांना सोबत घ्या, सगळ्या जाती धर्मातील लोकांना सोबत घ्या आणि त्या त्या भागामध्ये, त्या त्या जिल्ह्यामध्ये 48पैकी काही जागा मराठा असतील, काही लोक लिंगायत असतील, काही येलम असतील, ब्राह्मण असतील, मागासवर्गीय असतील, मुस्लिम असतील, कुणालाही घ्या, योग्य वाटेल त्या पद्धतीने घ्या, सर्वांना सोबत घेऊन चला. त्यामुळं काय होईल की सर्वांची मतं ह्या ठिकाणी एकत्रित येतील आणि हे उमेदवार निवडून येऊ शकतील. हा सुद्धा त्या मागाला उद्देश आहे, ते सुद्धा रास्तच आहे, ते चुकीचं नाही आहे. त्याच्यामुळे त्याकडे सुद्धा आपण एक डोळसपणे बघितलं पाहिजे आणि आपल्याला व्यवस्थितपणे विश्लेषणसुद्धा करता आलं पाहिजे. आता एक महत्त्वाचा मुद्दा की 30 तारखेला जरांगे पाटील काय निर्णय देतील, तर हे बघा, महाराष्ट्रातून जो मेसेज जाणार आहे त्या बेसवरती ते निर्णय देतील. आता महाराष्ट्रातल्या जनतेला सुद्धा निर्णय घेताना अवघड जाणार आहे, कारण जिल्ह्यामधल्या अख्ख्या जिल्ह्यामधून एक उमेदवार द्यायचा असेल तर मग तो ठरवायचा कोण? तिच्या संबंधात काहीतरी निर्णय येतील, काही जिल्ह्यामध्ये ते ठरवलं जाईल, काही जिल्ह्यामध्ये ठरवलं जाणार नाहीत आणि मग वरून 30 तारखेला जो काही निकाल येईल, निर्णय येईल, त्या हिशोबानं बाकी मराठा समाज त्या हिशोबानं पुढे कामाला लागेल.
परंतु जरांगे पाटील काय निर्णय देतील तर त्यांनीही यावरती चर्चा करतील, राजकीय पटलावरती कोणाला सोबत घेणं शक्य आहे का ते कदाचित पाहतील, किंवा मग काही राजकारणामध्ये काम करणारे लोक आहेत ते जाऊन त्यांना बिलगतील, त्यांना सांगतील की बाबा आम्ही तुम्हाला सपोर्ट करतो किंवा तुम्ही आम्हाला सपोर्ट करा, असा काय मार्ग येऊ शकतो. महाराष्ट्रामधून सुद्धा तसे काय प्रस्ताव जाऊ शकतात आणि त्या बेसवरती काहीतरी निर्णय होऊ शकतो. आता ते त्यांनी काय स्टँड घ्यावा हे जरांगे पाटील ठरवतील, परंतु त्यांनी काय स्टँड घ्यायला पाहिजे हे सांगायचं म्हटलं तर मला स्पष्टपणे असं वाटतं की त्यांनी बच्चू कडू असतील, वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून प्रकाश आंबेडकर असतील किंवा मग तिकडं छत्रपती संभाजीराजे असतील यांना विनंती करावी. अजूनही उदयनराजे भाजपने त्यांना तिकीट वगैरे दिलेलं नाही, त्यांनासुद्धा कन्व्हिन्स करता आलं तर करावं आणि ह्या सर्वांना एकत्रित घ्यावं. आणि जरांगे पाटलांनी जसं भूमिका घेतला की मी राजकारणात येणार नाही, तुम्ही भले येऊ नका, पण ह्या सर्वांची एक मोठ बांधून जर तुम्ही दिली तर ही एक तिसरी आघाडी प्रभावीपणे काम करू शकेल. ह्या अँगलनं जर विचार होऊ शकला तर ते मराठ्याच्या आणि सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी हिताचा असणार आहे. विशेष करून ज्या लोकांना आरक्षणाची गरज आहे त्यांच्यासाठी हिताचा असणार आहे, कारण हे सगळे आरक्षणधार्जिणे लोक आहेत. बच्चू कडू असतील, जरांगे पाटील असतील, प्रकाश आंबेडकर असतील किंवा मग संभाजीराजे असतील. अगदी शाहू महाराजांनी आरक्षणाची सुरुवात केली, त्यांचे वंशज संभाजीराजे, आणि त्यामुळे ह्या सर्वांना सर्व जर एकत्रित आले तर महायुती आणि महाविकास आघाडी यांना एक प्रभावी असं पर्याय लोकांसमोर उभा राहू शकेल आणि त्याच्या पाठीशी लोकांना उभं राहता येईल आणि सर्व जाती धर्माचे लोक एकत्रितपणे येऊन त्यांना सपोर्ट करू शकतील असं मला वाटतं. या बाबतीमध्ये आपली मतं काय आहेत हे निश्चितपणे कमेंटला कळवा. ही माहिती आवडली असेल इतरांपर्यंत पोहोचवा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सुद्धा लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्यापर्यंत अशाच राजकीय आणि सामाजिक विषयावरची माहिती वेळेमध्ये पोहोचेल. जय महाराष्ट्र.